Digras येथे डॉक्टर निलेश बी जाधव, बालरोग तज्ञ व डॉक्टर प्रियंका निलेश जाधव, जनरल फिजिशियन, मधुमेह व हृदय विकार तज्ञ यांच्या Mauli critical care and child हॉस्पिटलचे स्थलांतर नगर परिषद कार्यालयाजवळ दिग्रस येथे झाले आहे. सुसज्ज व सर्व सोयीयुक्त Mauli critical care and child hospital खास रुग्णांच्या सेवेसाठी तत्पर. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. संविधान न्याय जनजागृती यात्रेचे दिग्रस येथे स्वागत. भारत जोडो अभियान व इतर सामाजिक संघटनाद्वारा आयोजित संविधान न्याय जनजागृती यात्रा आज दिनांक तीन नोव्हेंबरला दिग्रस येथे दाखल होताच तालुका व शहर काँग्रेस कमिटीने स्वागत केले. संविधानाचे रक्षण व्हावे व अकरा मागण्या संदर्भात उत्तमराव खंदारे, मुख्य निमंत्रक व जिल्हा समन्वयक गोविंद चव्हाण, सविताताई हजारे, प्राध्यापक दीपक वाघ, विठ्ठलराव नागतोडे यांच्यासोबत आज दिग्रसच्या काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी संविधान न्याय जनजागृती यात्रेमध्ये दिग्रसच्या शंकर टॉकीज चौकापासून सामील झाले.
वैधानिक न्याय हक्क आणि सुरक्षा प्रदान करण्यात यावी इत्यादी मुद्दे संविधान न्याय जनजागृती.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.